Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. अशोक स्वामी यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांचा एकसष्टावा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. दिवसभरात खासदार धैर्यशील माने, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी प्रत्यक्ष भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा देण्यासाठी दिवसभर अरुण विद्या मंदिराच्या प्रांगणात राजकीय, सामाजिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवर, सहकारी संस्थांचे पदाधिकारी यांच्यासह सर्वसामान्य नागरिकांनी गर्दी केली होती. विशेष म्हणजे शुभेच्छाऐवजी वह्या देण्याच्या आवाहनाला चांगला प्रतिसाद मिळाला. दिवसभरात तीन हजार वह्या, पुस्तकांचे संकलन झाले. अशोकराव स्वामी यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी खासदार निवेदिता माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, रवींद्र माने, संजय कांबळे, अजित मामा जाधव, तानाजी पवार, रवी रजपुते, मनोज हिंगमिरे, मनोज साळुंके, हिंदुराव शेळके, महावीर गाट, उदय विलास गाताडे, दीपक राशीनकर, बाळासाहेब जांभळे, प्रकाश पाटील, दिलीप मुता, सुनील तोडकर, युवराज माळी, संग्राम स्वामी, उमाकांत दाभोळे, सलीम शिकलगार, मारुती वीर, धनराज खंडेलवाल, चंद्रकांत बडवे, विश्वनाथ मेटे, विनोद कांकाणी, चंदू खानाज, राहुल जानवेकर, पत्रकार विनायक कल्लोने, विजय तोडकर, राजू म्हेत्रे, अविनाश वेदांते आदींसह विविध ग्रामपंचायतीचे सदस्य, उद्योजक, विविध संस्थांचे पदाधिकारी, वरदविनायक भक्त मंडळ, अरुण विद्या मंदिरचे सर्व शिक्षक यांच्यासह विविध क्षेत्रातील पदाधिकारी, मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून व दूरध्वनीवरून संपर्क साधून अनेकांनी शुभेच्छा दिल्या. तर दिवसभरात अशोकराव स्वामी वाढदिवस गौरव समितीच्या वतीने अरुण विद्यामंदिर शाळेत मुलांना खाऊ वाटप, गरजू मुलांना दप्तरसह शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तसेच डोळे तपासणी शिबिरात आठशे पंचवीस जणांचे डोळे तपासण्यात आले. तर रक्तदान शिबिरात एकसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले. याचबरोबर परिसरातील पाचशे नागरिकांच्या काढलेल्या तीनशे पन्नास आयुष्यमान कार्ड, पाचशे आभा कार्ड आणि पॅन कार्डचे वाटप करण्यात आले. गोशाळेत चारा वाटप, मँचेस्टर वाळू डेपोमार्फत सरबत वाटप, अब्दुललाट तालुका शिरोळ येथील अनाथालयात जेवण वाटप करण्यात आले. यावेळी विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.